इसवी सन सोळाशे एकोणसत्तर. पुण्याच्या आसपास स्वराज्य बळावत होतं. शाहिस्तेखानाचा पराभव झाला होता, पण एक गड अजूनही स्वराज्याच्या छातीत खुपसलेला होता, कोंढाणा. तो गड म्हणजे पुण्याच्या मानेवर ठेवलेली तलवार होती. रायगडावर शिवाजी महाराज गंभीर विचारात होते. कोंढाणा अभेद्य होता. उंच कडे, मजबूत तटबंदी आणि पराक्रमी किल्लेदार उदयभान राठोड. दरबारात महाराज म्हणाले, हा गड जिंकणं कठीण आहे, पण तो जिंकणं अपरिहार्य आहे. त्या क्षणी महाराजांच्या मनात एकच नाव ठाम झालं, तानाजी मालुसरे. स्वराज्याचा जुना साथीदार, प्रत्येक संकटात पुढे असलेला मावळा. महाराजांचा निरोप मिळाला तेव्हा तानाजींच्या घरी आनंदाचं वातावरण होतं. पुत्र रायबाचं लग्न ठरलं होतं. क्षणभर तानाजी थांबले. पित्याचं मन हेलावलं, पण कर्तव्य अधिक मोठं ठरलं. तानाजी ठाम स्वरात म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. निवडक पाचशे मावळे जमले, मृत्यूला न घाबरणारे, स्वराज्यासाठी झुंजणारे. दिवसा ढवळ्या किल्ल्याचा अभ्यास झाला. मुख्य दरवाजा अशक्य होता. एकच मार्ग उरला, द्रोणगिरीचा उभा कडा. रात्र काळी झाली. वारा सुटला. कोंढाण्याच्या पायथ्याशी मावळे थांबले. समोर उभा होता तो भयावह कडा. यशवंती घोरपड पुढे सोडली गेली. तिच्या नखांनी दगड पकडले. दोर वर अडकला. एका मागोमाग एक मावळा कड्यावर चढू लागला. हात घसरत होते, पण निर्धार अढळ होता. अखेरीस तानाजी किल्ल्यावर पोहोचले. पहारा फोडला गेला. हर हर महादेव. कोंढाणा जागा झाला. रणशिंग वाजलं. उदयभान राठोड रणांगणात उतरले. समोर तानाजी उभे होते. दोन पराक्रमी योद्धे, एक स्वराज्यासाठी, एक आपल्या कर्तव्यासाठी. तलवारी आदळल्या, ढाली तुटल्या, घावांवर घाव बसले. त्या भीषण झुंजीत तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले. क्षणातच उदयभान राठोड ही धारातीर्थी पडले. रणांगण क्षणभर शांत झाले. मावळे स्तब्ध झाले. तेवढ्यात सूर्याजी मालुसरे पुढे आले. ते गरजले, तुमचा बाप तिथे पडला आहे आणि तुम्ही मागे फिरता. परतीचा दोर कापला गेला. आता एकच मार्ग आहे, पुढे. मावळे सिंहासारखे झेपावले. अखेरीस कोंढाणा जिंकला गेला. भगवा किल्ल्यावर फडकला. रायगडावर विजयाचा संदेश पोहोचला. महाराज आनंदी झाले, पण बातमी ऐकताच डोळे भरून आले. ते म्हणाले, गड आला पण सिंह गेला. त्या दिवसापासून कोंढाणा झाला सिंहगड. आजही तो गड उभा आहे, दोन्ही वीरांच्या बलिदानाची साक्ष देत.